शिरूर शहरात भक्तिमय वातावरण निर्माण करणारा एक विशेष धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. दिनांक तीन फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी दरम्यान दररोज संध्याकाळी साडेचार ते रात्री आठ वाजेपर्यंत श्रीमद भागवत कथामृत या पवित्र कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. एस टी स्टँड जवळ शिरूर नगर परिषद मंगल कार्यालय इथं होणाऱ्या भागवत कथेचे कथाकथन करणार आहेत जगन्नाथ संस्कृतीचे विशारद विद्वान परमपूज्य पंडित डॉक्टर काशीनाथ मिश्र. श्री गणपती मंदिर मंडळ, विश्व सनातन धर्म, श्रीमद भागवत महापुराण व त्रिकाल संध्या प्रचार संघटन यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रभू श्री जगन्नाथ कलश यात्रा, प्रभात फेरी, हरिनाम संकीर्तन, शंखनाद, श्री संध्या, प्रभू श्री जगन्नाथ पूजा, श्रीमद भागवतम पठण आणि महाप्रसाद असा भरगच्च कार्यक्रम असून या भक्तिरसपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजक आणि निमंत्रकांनी केलं आहे. शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
माधव, जय श्री माधव. विश्व सनातन धर्म सेवा ट्रस्ट ट्रस्टच्या वतीने आपण शिरूरमध्ये आयोजित करत आहोत श्रीमद भागवत कथामृत. तीन फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वेळ संध्याकाळी साडेचार ते आठ वाजेपर्यंत. कथास्थळ आहे शिरूर नगर परिषद मंगल कार्यालय, एस टी स्टँडजवळ, शिरूर. आणि कथाकार आहेत जगन्नाथ संस्कृतीचे विशारद विद्वान परमपूज्य पंडित डॉक्टर काशीनाथ मिश्रजी. तर ह्या कथेमध्ये मुख्य आकर्षण आहे प्रभू श्री जगन्नाथ कलश यात्रा, प्रभात फेरी, हरिनाम संकीर्तन, शंखनाद, त्रिसंध्या, प्रभू श्री जगन्नाथ पूजा, श्रीमद भागवत पठण आणि सर्वांसाठी महाप्रसाद. तर या मंगलमय आयोजनामध्ये आपल्याला सहपरिवार आमंत्रित करीत आहोत आणि प्रत्येक दिवशी सकाळी सात वाजता महायज्ञ होणार आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही उपस्थित राहू शकता. तर सर्वांना सर्वांचे खूप खूप आभार आहेत. नमस्कार, जय श्री माधव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.